नमस्कार, आज मी आपल्याला अस्सल Gavran Gharguti Swadमध्ये चिकन बिर्या चिकन दम बिर्याणी दाखवणार आहे. आपल्याला आज एक किलो चक चिकन दम बिर्याणीची ऑर्डर आहे. हे एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं, एक किलो कांदे घेतले मी, त्यातले काही कांदे आपल्याला पेस्टसाठी ठेवायचे आणि सहा ते सात कांदे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत ब्राऊन कलरवर, ते बिर्याणी मॅरिनेशनसाठी. मग आता आपण आधी कांदा फ्राय करून घेऊया आणि मग लगेचच तुम्हाला दाखवते बिर्याणीचं मॅरिनेशन कसं ते. बघा, मी आता तेल असं गरम करायला ठेवून दिलं होतं फुल गॅसवर. आता आपलं तेल बघू शकता तुम्ही कसं गरम झालेलं आहे. आपला कांदा कापून रेडी आहे. आता आपल्याला त्याला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा कांदा छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत पूर्ण असं तळून घ्यायचा आहे. बघा मैत्रिणींनो, आपल्याला या कलरवर येईपर्यंत बघा कसा ब्राऊन कलर आला. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे असा निथळून व्यवस्थित आणि थोडासा गार होऊ द्यायचा आहे आता हा आपल्याला. बघा, आता आपला कांदा असा फ्राय करून गार झालेला आहे. आता आपण चिकन मॅरिनेशन करून घेऊया. डेकोरेटसाठी वरून आणि थोडासा लेअरमध्ये टाकताना लागेल. हा कांदा टाकून घेतला, पुदिना मूठभर पुदिना, मूठभर कोथिंबीर, कसुरी मेथी बघू शकता एवढी, मसाले हा आमचा घरी बनवलेला स्पेशल बिर्याणी मसाला, धना पावडर, बिर्याणी मसाला मी दीड चमचा घेतला आहे, धना पावडर एक चमचा घेतली आहे, अर्धा चमचा आमचा गरम मसाला, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. आता हे पण मॅरिनेशनला आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक लसूण ही पेस्ट आणि दही आपल्याला दीडशे ग्रॅम दही टाकायचं आहे. हे बघू शकता.
आणि आपण हे कांदा तळलेलं यात असं दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. या तेलाने चिकनला आणि त्याला छान स्मोक लागून जातो कांदा तळलेल्या तेलाचा आणि बिर्याणी खूप छान टेस्ट देते. आता हात स्वच्छ धुवून घेतलेत मी, हातानेच व्यवस्थित चोळायचं हे सगळं, कारण मग हाताने चोळल्यानंतर कसं व्यवस्थित चिकनला मॅरिनेशन होतं. बघा आता असं मॅरिनेशन झालेलं आहे. आता आपल्याला अर्ध्या त पाऊण तासासाठी हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत मी तुम्हाला बाकीचं सगळं रेसिपी दाखवते.
शंभर.
आता हा एक किलो चिकनला एक किलो बासमती राईस, हा लॉंग याचा बासमती राईस आहे. आता आपल्याला हा अर्ध्या तासासाठी पाण्यात भिजवून ठेवायचा आहे. आता उरलेले कांदे मी सर्व असे कट करून घेतले. आता याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. असे दाणेदार पेस्ट करायची, खूप बघू शकता अशी दाणेदार पेस्ट आपल्याला करून घ्यायची. आपल्याला आता एकीकडे पाणी उकळवायला ठेवून द्यायचं आहे. मी हे आपला तांदूळ भिजवला, आता हे तांदूळ उकळवण्यासाठी पाणी. आता याच्यात आपण काय काय टाकायचं ते बघून घ्या. दालचिनी, चवीनुसार मीठ, अजून काही खडे मसाले, तेजपान, वेलदोडे, बडी इलायची, चक्रफूल, मिरे, लवंग, शहाजिरे आणि ही दालचिनी आपण थोडी आधी टाकलेली होती. चा हे बघू शकता तुम्ही प्रमाण, तीन चार लवंगा, पा सहा ते सात मिऱ्या, दोन चक्रीफूल आणि हे चार वेलदोडे, एक बडी इलायची आणि थोडासा याचा तुकडा. आता आपण हे पाण्यात टाकून देऊया. आता आपल्या या पाण्याला उकळी आली की मग आता आपल्याला तो भिजवलेला आपला अर्धा तास भिजवायचा होता आपल्याला तो तांदूळ. मग उकळी आली की आपण तो तांदूळ याच्यात उकळवायला टाकू. चला आता बाकीची बिर्याणीची रेसिपी दाखवते. बघा आता आपल्याला असं दोन मोठे चमचे तेल घेतलं मी, त्यात ते कांदा तळलेलं पण तेल टाकलं, कारण त्याच्याने बिर्याणीला चांगली टेस्ट येते. तेजपत्ता, शहाजिरे आणि आपले रेग्युलर जिरे आपल्याला आता हे तेलात टाकून घ्यायचं आहे. बघा आता आपले जिरे तेजपत्ता तेलात टाकला. आता आपण ही जी पेस्ट केलेली होती ही पेस्ट टाकूया कांद्याची.
आता आपल्याला हा मसाला दाणेदार होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत. बघा बघा आता आपलं पाणी उक पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला हे अर्धा तास भिजवलेले बासमती राईस याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि अगदी पन्नास टक्के शिजला आपला हा तांदूळ का लगेच गॅस बंद करायचा आहे आणि तांदूळ आपल्याला चाळून घ्यायचा आहे. मी तुम्हाला तसं दाखवेलच. बघू शकता आपला मसाला कसा व्यवस्थित भाजला गेला आहे आता हा. आणि आता आपल्याला याच्यामध्ये ही एवढी अजून पुन्हा पेस्ट टाकून घ्यायची आणि मसाले तेच आपण जसे मॅरिनेशनला टाकले तसे दीड चमचा पुन्हा बिर्याणी मसाला, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला. बघू शकता आपले मसाले पण आता छान परतवले गेले. आता आपलं हे मॅरिनेशन केलेलं चिकन टाकायचं आहे आता आपल्याला. बघा आता आपण चिकन टाकलं, चिकन पूर्णपणे व्यवस्थित परतवायचं आहे आणि आता थोडंसं अगदी अर्धा ग्लास पाणी आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे, थोडंसं परतवून. बघा आता आपल्याला हेच बाऊल विसळून असं हे पाणी टाकून द्यायचंय. आता हे पाणी टाकून आपल्याला चांगलं व्यवस्थित परतवून घ्यायचंय. बघू शक शकता आपण आपला पन्नास टक्के भात रेडी झालेला आहे. आता आपल्याला भात चाळून घ्यायचा आहे. आता आपल्याला असं या पद्धतीने नितळून या बाउलमध्ये आपला तांदूळ असा टाकून घ्यायचा आहे, पूर्णपणे असा व्यवस्थित काढून घ्यायचा. बघा आता आपलं चिकन असं तयार आहे. आता आपण याला दम लावून घेऊ. चला आता आपण हा राईस काढलेला बाउलमध्ये डायरेक्ट असा ओतूया, असा हातानेच व्यवस्थित असा मोकळा मोकळा पसरवून घ्यायचा. हा आपला तळलेला कांदा, लगेच पुन्हा राईस, पुन्हा तसंच तळलेला कांदा आणि आपला हा राईस. आता पुन्हा हा आपला तळलेला असा कांदा येऊ द्यायचा आहे, कोथिंबीर, पुदिना.
पुदिना आमच्याकडे आज फ्रेश नाही, मस्त फ्रेश पुदिना पाहिजे. आता हे आपण थोडासा yellow lemon yellow food colour घेतलेला आहे, म्हणजे बिर्याणी कशी आपली छान कलरफुल बिर्याणी दिसते. तसंच आपण आता ग्रीन पण घेऊ थोडं. आता थोडासा अगदी असा हा ग्रीन आणि आपलं थोडंसं अगदी केवडा वॉटर, हे कसं वरून बिर्याणीला केवडा वॉटर. चला आता बिर्याणीला आपण दम लावून घेऊया. मी दम लावायला पीठ व कणिक वगैरे काही घेत नाही, मी असा फॉईल पेपर यूज करतो. आता आपण हा तवा गरम करून घेतलेला आहे. आता याच्यावर आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटे छानपैकी दम लावून घ्यायचा आहे, अगदी मीडियम गॅसवर. बघा आपली बिर्याणी तयार आहे. बघितलीच तुम्ही बिर्याणी कशी छान सुटसुटीत मस्त व्यव छान झालेली आहे. ही बिर्याणी खूप टेस्टी होते. आपण पण नक्की करून बघा आणि कमे कमेंट करा की बिर्याणी कशी झाली आणि अजून आपल्याला पुढची रेसिपी काय बघायची आहे. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्यापर्यंत प्रत्येक रेसिपी पोहोचेल. नमस्कार.